मी स्वतः तिथे उभी राहून काम करून घेईन दिवस रात्र. अ, तुम्ही असं म्हणाल की अ, आत्ता नगरसेविका झाल्यानंतर अ, मी माझा वेळ घेईन वगैरे असं, हे तर मी पहिल्यापासून करत नाहीये. काय आमचे निर्णय होतात ते आमचे साहेबच ठरवतात. त्यांच्या इच्छेनुसार ज्यांनी मला तिकीट मिळाली आणि नाही जरी मिळाली तर मी सैनिक आहे, आत्ताही आहे, आत्ताही काम करते, पुढेही करेन, त्याच्या पुढेही करेन. मी सार्वजनिक काम केल्यामुळे मला इतर सगळ्या गोष्टींची माहिती आहे, सगळ्यांचा विश्वास माझ्यावरती आहे. मला सगळी लोकं ह्यासाठीच ओळखतात की रिया सगळ्यांमध्ये सगळ्यांमध्ये मिळून मिसळून असते, सगळ्यांबरोबर काम करते आणि मला काम करण्याची आवड आहे.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
मुंबईच्या राजकारणाची निवडणुकीची रणधुमाळी वाढत असताना मैदानात आता उतरले आहे एक नवा चेहरा, एक नवं नेतृत्व, रिया राजेश चव्हाण. चला तर मग आपण त्यांची मतं थेट त्यांच्याकडनंच जाणून घेऊया.
अ, नमस्कार, मी रा रिया राजेश चव्हाण.
तर ताई, यावेळी तुम्ही नगरसेवा पदिका अ, प- नगरसेवा पदासाठी उतरले आहात, तर ह्यामागचं तुमचं विजन काय आहे?
अ, नमस्कार, सर्वप्रथम मी माझं नाव सांगते. मी रिया राजेश चव्हाण. आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली मी लहानाची मोठी झाले, त्यांच्या विचारांच्या खाली. मी आताच राजनीतीच्या ह्याच्यामध्ये नाही आहे, मी एक सैनिक म्हणून मी काम करते बरीच वर्ष. माझं आता ह्या विजन असं आहे की आपले आदरणीय उद्धवजी साहेब आणि आदित्य साहेब, त्यांच्याच बरोबर सचिन भाऊ, सुनील शिंदे, निशिकांत शिंदे, किशोरी पेडणेकर ताई, इतर माझ्याबरोबर काम करणारे ज्यांच्या अंडर मी काम करते त्यांच्याबरोबर ते महेश बोबाटे, इथले जे शाखा प्रमुख आहेत बागवे दादा, शारदा पपन महिला अध्यक्ष, महिला शाखा प्रमुख आहे आणि इतर माझे सगळ्या महिला शाखा प्रमुख आणि पुरुष शाखा प्रमुख, सगळी ज्येष्ठ यांच्या ह्यांच्याबरोबर मी एवढी वर्ष मी काम करते. माझं विजन असं आहे की मला बऱ्याच गोष्टी, मी सुशिक्षित आहे, बिझनेस वुमन आहे, सामाजिक लोकांमध्ये मी काम करते. मला विजन असं की मला काहीतरी चेंज, बऱ्याच वेळी आपण जेव्हा बघितलं जातं तर बऱ्याच अशा गोष्टी आहेत की तिथे बऱ्याच गोष्टी झालेल्या आहेत. विजन प्रत्येकाचं होतं, प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने ते मांडलेलं आहे. आणि ही ही जी शाखा, हा जो वॉर्ड आहे वन नाईन्टी एट, हा जो वॉर्ड हा पहिल्यापासून आमच्या सैनिकाचा वॉर्ड आहे. आणि इथे जी लोकांची ना मी आता सर्वांची ज्येष्ठ दिग्गज नेत्यांची जी मी नावं सांगितली ती सर्व इथे त्यांनी इतकं सुंदर प्रकारे जी पकड घेतली आहे सैनिक आणि इथला जो वॉर्ड आहे हा कधीही म्हणजे जसं म्हणायला जाईल की कुठलाही अजून अपक्ष वॉर्ड इथे येऊन इथे त्यांनी काही म्हणजे आपण काही अशा गोष्टी बोलतो की तोड म्हणजे कुठेही कमी पडले नाही आहेत आमचे सैनिक आणि माझ्या वॉर्डमधली सर्व. मला आवड आहे या कामामध्ये आणि पहिल्यापासून मी काम करते. आणि आता हा जो वॉर्ड आहे हा ओबीसी वॉर्ड झाला आहे. मी इच्छुक आहे, मी सार्वजनिक काम केल्यामुळे मला इतर सगळ्या गोष्टींची माहिती आहे, सगळ्यांचा विश्वास माझ्यावरती आहे. एरियातील माझे सामाजिक जी लोक आमचे सैनिक आहे त्यांच्या त्यांच्या प्रेमापोटी आणि त्यांच्या त्यांना विचारूनच ओबीसी महिला आल्यामुळे मी इच्छुक आहे या कामासाठी.
आज टाकीची स्वच्छता टाळली, उद्या पोटदुखी, उलट्या, ताप हे कोण टाळणार? सोसायटीतील कोणीतरी आजारी पडल्यावर लक्षात येतं की टाकी वेळेवर साफ केली असती तर, पण तोपर्यंत उशीर झालेला असतो. दोन हजार दोन पासून हजारो सोसायट्यांच्या टाक्यांची जबाबदारी आम्ही घेतली आहे. आम्ही काळजी घेतो कामगारांचीही आणि तुमच्या आरोग्याचीही. जरा विचार करा आणि निश्चिंत व्हा. Lifeline services.
तर आता तुम्ही ताई बोललात की मी सार्वजनिक कामं केली आहेत, हे केली, तर तुम्ही निवडून आल्यानंतर तुम्ही कोणत्या कामांना प्राधान्य द्याल?
नक्कीच तुम्ही जसं विचारलात मला की कोणत्या कामामध्ये मी हे करेन, तर इन्फ्रास्ट्रक्चर आपलं या इथे आपल्याकडे ट्रान्सपोर्ट, बिल्डिंग्स, वॉटर आणि पॉवर सर्व्हिस जी आहे ही तर मेन आपल्याला स सगळ्यांचीच सगळ्यांनाच त्याचं लाभ मिळेल या प पद्धतीमध्ये त्याच्यामध्ये मी लक्ष घालेन. ज्या माझ्याबरोबर महिला काम करतात त्या प्रत्येक महिलेला कुठेतरी उद्योग भेटेल, त्यांच्या मुलांना कुठेतरी उद्योग भेटेल. जी माझी यंग जनरेशनची जी युवा सेनेतली जी मुलं आहेत ती माझ्या पाठीशी आहेत, त्यांना कुठेतरी जॉबचं ते ते प्रयत्न करेन. आपली जी गटर लाईन आहे, परत आपल्याकडे जेव्हा पाऊस येतो पडतो त्यावेळी जे प्रॉब्लेम्स होतात त्या प्रॉब्लेम्सला, इतर बाकीच्या बऱ्याच अशा गोष्टी आहेत त्या मला माझे जे दिग्गज लोक आहेत त्यांच्या अंडर राहून मला त्यांचं मार्गदर्शन दे ते देतील त्या पद्धतीमध्ये मी स्वतः तिथे उभी राहून काम करून घेईन दिवस रात्र. तुम्ही असं म्हणाल की आत्ता नगरसेविका झाल्यानंतर मी माझा वेळ घेईन वगैरे असं, हे तर मी पहिल्यापासून करत नाही आहे. मी स्वतः उद्योगिता असल्यामुळे माझ्याकडे इथे मी कमीत कमी पंचवीस पन्नासच्या आसपास मी फ्री एज्युकेशन दिले आपल्या महिलांना, त्यांच्या मुलींना. इतर कोविड झाल्यानंतरही लोकांना बऱ्याच मदतीची गरज होती. मी न सांगता न बोलता माझ्याकडून जितकी मदत करता आली त्याप्रमाणे मी केलेलं आहे. बाकी आता जे काय म्हणजे गोष्टी आहेत ते पुढे जशा जशा घडतील त्या त्या पद्धतीमध्ये मी सामोरे जाईन.
अर्थात ताई, तुम्ही महिलांबद्दल बोललात, पण तुम्ही एक स्वतः महिला उद्योजिका आणि सुशिक्षित महिला असून तुम्ही महिलांसाठी काय काय सुविधा उपलब्ध करून द्याल?
सुविधांमध्ये तेच मी सांगते ना की ज्या ज्याप्रमाणे एज्युकेशन आहे, ज्यांचं ॲडमिशन आहे, बऱ्याच ठिकाणी तुम्हाला माहिती आहे की काही गोष्टी घेतल्याशिवाय कामं होत नाही. तर मला त्या गोष्टींमध्ये आपल्या ज्या महिला आहेत त्यांची मुलं आहेत किंवा इतर त्यांना जर ज जॉबची फॅसिलिटी जर हवी असेल, त्यांना उद्योग करून जसं मी करते तसं माझ्याबरोबर त्या बिझनेस वुमन कशा बनतील, त्यांचा व्यवसाय ते लोक कसं वाढवतील, इतर बऱ्याच अशा गोष्टी आहेत त्या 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 पद्धतीने त्या त्या वेळेमध्ये जे जे माझ्याकडून जमेल त्या त्या पद्धतीमध्ये मी त्यांना हेल्प करेन.
स्वस्त ठेकेदार घेतला, पण कोणतीही सुरक्षा नाही, विमा नाही, अनुभव नाही. टाकी स्वच्छ झाली पण एक अपघात झाला आणि जबाबदारी कोणावर गेली? सोसायटीवर, कारण चुकीचा निर्णय घेतला. आमच्याकडे अनुभवी कामगार, विमा सुरक्षा आणि साप्ताहिक प्रशिक्षण आहे. तुमच्या सोसायटीसाठी सुरक्षित पर्याय हाच योग्य पर्याय. लाईफलाईन सर्व्हिसेस, जबाबदारीचं दुसरं नाव.
तर ताई, आता निवडणुकीत महि- महिला आरक्षण आलेलं आहे, तर तुमच्यासारखेच अजून नवे नवे चेहरे इतर पक्षातूनही उभे आहेत, तर तुम्ही त्यांना का- काय सांगाल, कसं सामोरं जाल त्यांना?
मी सर्वात प्रथम ज्या कोणी उभ्या असतील ऑपोजिट याच्यामध्ये त्यांना मी बेस्ट ऑफ लकच करेन. कारण कसं आहे, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने काम करणार आहे. मी माझ्याबद्दल सांगते, मी आत्ताची मी आता जे काम करते म्हणजे मी आत्ताच उतरली नाही या ह्या फील्डमध्ये. मी लहानापासून मी या फील्डमध्ये काम करते, मला खूप आवड आहे. आणि बघायला जर गेलं तर माझे सासरे हेही राजकारणात होते, त्यांनी मला बऱ्याच अशा गोष्टी मला शिकवल्या आहेत. आणि मी राजकारणामध्ये मी राजकारण करत नाही आहे, मला समाजसेवा करण्याची खूप इच्छा आहे. माझ्याकडून जितकं म्हणजे समाजसेवा होईल आणि मी एक सुशिक्षित महिला आहे, त्याच्यामुळे मी जसं मी ॲज अन बिझनेस वुमन आहे, मला माहिती आहे की कुठे खालच्या लेवलपासून मी सुरुवात जी करणार ना ती खालच्या लेवलपासून ते माझ्या ज्या महिला आहेत त्या त्या सर्वांना घेऊनच मी म्हणजे मी एकी सर्वांना घेऊन सगळ्यांच्या विचाराच्याने मी माझं स्वतःचं विचार न करता इतरांचं मी जितकं जास्तीत जास्त मी त्यांच्याबरोबर राहीन, त्यांना सप म्हणजे त्यांच्याबरोबर मी जसं ॲज अन सपोर्टिंग मेंबर जसं असतं, एक फॅमिली मेंबर असतं, मी त्याच पद्धतीमध्ये आताच नाही आणि जसं आता मी इलेक्शनला इच्छुक आहे म्हणून मी हे बोलत नाही आहे. तुम्ही माझं इतर लोकांची तुम्ही ग्राउंड लेवल पासून तुम्ही माझ्या मी काय काम करते, मी माझा स्वभाव कसं आहे, मी नेचर वाईज कशी आहे, मी इतरांना कुठे कुठे हेल्प केली आहे, मी दाखवत नाही. दाखवणं हे खूप चुकीची गोष्ट आहे. म्हणजे त्याचा अर्थ असा असतो की त्याचं व्हॅल्यू झिरो असतो. त्याच्यामुळे मला जितकी मेहनत करता येईल आणि जितकं मी त्यांना सपोर्ट करता येईल तेवढं मी करेन. आणि मी मलाही बेस्ट ऑफ लक ह्यासाठी करते, कारण इतर ज्या महिला पण आहेत त्यांना मी बेस्ट ऑफ लक ह्यासाठी केलं आहे, कारण यंग जनरेशन आहे, यंग जनरेशन आहे, नवीन नवीन चेहरे दिसत आहेत, नवीन नवीन चेहरे येणं गरजेचं आहे. कारण एज्युकेशन असल्यामुळे, आपल्याला नॉलेज असल्यामुळे इतर माझे जे सगळे माझ्या महिला ज्या आहेत सगळ्या ज्या मोठ्या मोठ्या पदावरती आहेत त्यांची सगळ्यांची मला एक पाठिंबा, मला पाठिंबा आहे त्यांचा. आणि सर्वजण मला चांगल्या प्रकारे मला माझ्या कामाला खूप त्यांनी मला ॲप्रिशिएट केलेलं आहे. आणि अशाच पद्धतीने मी माझे माझं प्र माझं जे कामं आहेत ते मी लोकांसमोर तुम्हाला दिसतीलच मी काय करेन ते. तुम्ही हा तर आपला पहिला इंटरव्ह्यू आहे, तुम्ही नंतर माझं देव करो मला साहेबांची जे काय आमचे निर्णय होतात ते आमचे साहेबच ठरवतात, त्यांच्या इच्छेनुसार ज्यांनी मला तिकीट मिळाली आणि नाही जरी मिळाली तर मी सैनिक आहे, आत्ताही आहे, आत्ताही काम करते, पुढेही करेन, त्याच्या पुढेही करेन.
बिल्डिंगची टाकी बाहेरून स्वच्छ दिसते, पण आतमध्ये साचलेली घाण, शेवाळं, गाळ हेच तुमचं रोजचं पाणी बनतं. तुम्ही बाहेरून बाटलीचं पाणी विकत घ्याल, पण घरात येणारं पाणी तपासाल का? आधुनिक मशीन, अनुभवी कर्मचारी आणि चोवीस तास सेवा. मुंबई, नवी मुंबई, ठाणे हजारो सोसायट्यांचा विश्वास आमच्यावर आहे. आतून खरंच स्वच्छ हवंय? मग लाईफलाईन सर्व्हिसेस हवीच.
तर ताई, तुम्ही इत- या निवडणुकीच्या स्पर्धेत इतर उमेदवारांपेक्षा का सक्षम आहात हे तुम्ही मतदारांना कसं पटवून द्याल?
विरुद्ध पक्षातली जी व्यक्ती जो कोणी असेल त्या त्यांच्या लेवलमध्ये ती त्यांच्या लेवलमध्ये ती त्यांच्या पद्धतीत काम करत असतील. पण मी जसं तुम्ही मला म्हणालात की तुम्ही कसं सक्षम आहात, तर मला एवढंच म्हणायचं आहे की मी चाळीमध्ये राहणारी मुलगी आहे. मी इथे लहानाची मोठी झाली आहे, सार्वजनिक कामामध्ये मी काम करते, इतरांना असं बोलू नये की आपण मदत करतो हा शब्द मी नाही बोलू शकत, कारण माझं मैत्री, विश्वास आणि मी लोकांमध्ये जे फिरते एक आम जनतेसारखीच फिरते आणि मला जनतेतल्या माझ्या चाळीतली लोकं, माझ्या एरियातली लोकं, माझ्या वॉर्डमधली लोकं मला खूप चांगल्या पद्धतीमध्ये ओळखतात. मी त्यांच्यासमोर लहानाची मोठी झाली आहे आणि जे जी कामं मी करते, मी कधी कोणाला रात्री इमर्जन्सी झाली, हॉस्पिटलमध्ये जायचे, पोलिसांचं काही प्रॉब्लेम असेल, फॅमिली मॅटर्स असतील, इतर बाकी बऱ्याच अशा गोष्टी महिलांना असतात, तर त्यासाठी मला सगळी लोकं ह्यासाठीच ओळखतात की रिया सगळ्यांमध्ये सगळ्यांमध्ये मिळून मिसळून असते, सगळ्यांबरोबर काम करते आणि मला काम करण्याची आवड आहे. मी माझ्या पद्धतीमध्ये अशाच प्रकारे पुढेही जसं मी आत्ता करत आले आहे त्याच प्रकारे मी माझी पुढची वाटचाल मी तशीच चालू ठेवणार आहे.
तर अ, रिया राजेश चव्हाण यांनी आपली मतं मांडलेली आहेत, यांनी आपल्या मतदारांना अ, त्यांची म- मतं सांगितलेली आहेत. तर ह्या निवडणुकीत ह्यांची छाप कशी पडते हे लवकरच समोर येईल. तोपर्यंत पाहत राहा South Mumbai News चॅनल, चेहरा मुंबईचा. मी तनुश्री शंकर सनस, अ, व्हिडिओ जर्नलिस्ट अक्षता खवळे सोबत.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.